जालन्यातील पहिली ते चौथीच्या शाळा सकाळी सात ऐवजी नऊ वाजता भरवाव्यात. जालना येथील मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांचे शिक्षणाधिकाऱ्यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन. गोल्डन जुबली किड्स केम्ब्रिज यांसह अनेक शाळा शाळेची मनमानी, शिक्षण विभागाच्या आदेशाला केराची टोपली. कार्यालयीन वेळेत माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी मंगल धुपे कार्यालयात अनुपस्थित राहिल्यानं रिकाम्या खुर्चीला दिले निवेदन. जालन्यातील पहिली ते चौथीच्या शाळा सकाळी सात ऐवजी नऊ वाजता भरवाव्यात अशी मागणी मराठा महासंघानं केली आहे. जालना येथील मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षका शिक्षणाधिकाऱ्यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन देऊन माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांचा निषेध व्यक्त केलाय. गोल्डन जुबली किड्स केम्ब्रिज यांसह अनेक शाळा शाळेची मनमानी, शिक्षण विभागाच्या आदेशाला केराची टोपली. कार्यालयीन वेळेत जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी मंगल धुपे अनुपस्थित राहिल्यानं मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक तेरा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता आक्रमक होत धुपे यांच्या रिकाम्या खुर्चीला आपलं निवेदन दिलंय. जालना जिल्हाभरात सध्या थंडीचा जोर चांगलाच वाढला असून याचा पहिली ते चौथी या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणून राज्य सरकारनं पहिली ते चौथीचे वर्ग सकाळी सात ऐवजी नऊ वाजता भरवण्याचे आदेश काढले. मात्र याची अंमलबजावणी जालन्यातील काही शाळात केली जात नाहीये. त्यामुळे मराठा महासंघानं माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांच्या रिकाम्या खुर्चीला निवेदन देऊन निषेध व्यक्त केलाय. जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, कोषाध्यक्ष अशोक पडूळ, ॲडव्होकेट शैलेश देशमुख, लहुजी शक्ती सेनेचे सचिन क्षीरसागर, छत्रपती फाउंडेशनचे सुनील रत्नपारखे, साहित्यरत्न फेस्टिवलचे अंकुश राजगिरे, चर्मकार समाजाचे नेते ॲडव्होकेट देवराज डोंगरे, मराठा महासंघाचे सुभाषराव चव्हाण, मंगेश मोरे, श्याम शिरसाट पाटील, श्रीधर पोत्रे, अनिल मदन, सूर्या गंगाधरे, दत्ता शिकारे, सुनील जोगदंड, श्याम शिरसाट आदींची उपस्थिती होती.
त्यांना काय निवेदन?
आज आम्ही याआधी शासनाने शासन निर्णय काढला होता, सकाळी सात ऐवजी नऊला शाळा सर्व शाळा सुरू झाल्या पाहिजे, सुरू करण्यात आल्या पाहिजे, जेणेकरून थंडीच्या त्रासामुळे लहान मुलांना त्रास होतो, विद्यार्थ्यांना पालकांना त्रास होतो. या अनुषंगाने शासन निर्णय घेतला होता, परंतु शिक्षण विभागाचं याकडं दुर्लक्ष असल्या कारणाने आम्ही मराठा महासंघाच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने, पालकांच्या वतीने जिल्हा अधिकारी, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना व माध्यमिक विभाग शिक्षण अधिकारी, प्राथमिक विभाग शिक्षण अधिकारी यांना एक निवेदन दिलं. निवेदनानंतर आंदोलनाचा इशाराही दिला, तरी त्यांनी पाहिजे तशा प्रकारे कुठल्याही शाळेकडे लक्ष नाही दिलं. मग स्मरणपत्र देऊन आज पुन्हा आज सोमवार एक वाजता दुपारी आलो आणि माध्यमिक शिक्षण विभागामधल्या शिक्षण अधिकारी मंगल मॅडम धुपे ह्या काही उपस्थित नव्हत्या. आज वर्किंग डे सोमवार आहे. खरं तर सोमवार आणि शुक्रवार हे कामाचे दिवस, हे कार्यालयात थांबणं गरजेचं असताना सुद्धा त्या कार्यालयामध्ये नव्हता. त्यानंतर आम्ही त्यांच्या खुर्चीला निवेदन दिलं. त्याचबरोबर उपशिक्षण अधिकारी श्री भागवत साहेब यांच्याशी चर्चा करून आमच्या ज्या मागण्या आहे, गोल्डन जुबली शाळा असेल, किड्स कॅम्ब्रिज असेल, त्याचबरोबर अनेक शाळा अद्यापही नऊला उघडतात. आणि त्याचबरोबर आम्ही गोल्डन जुबली शाळेमध्ये सकाळी निवेदन द्यायला, विनंतीपूर्व निवेदन द्यायला गेलो असताना आमचं निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही. असा मुजोर जी शाळा आहे त्याच्यावर यांचा अंकुश नसल्या कारणाने, शिक्षण विभागाचा अंकुश नसल्या कारणाने त्यांची एक प्रकारची दादागिरी सुरू आहे. आणि त्यांना विचारलं तर ते म्हणतात की आमचं सीबीएसई पॅटर्न आहे. सीबीएसई पॅटर्न जरी असलं ते अभ्यासक्रमापुरतं ठीक आहे, परंतु बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी त्या शिक्षण विभागाच्या आधिपत्याखाली चालतात. हे मात्र शिक्षण विभाग जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करतं. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही शिक्षण विभागा, माध्यमिक शिक्षण विभागामध्ये शिक्षण अधिकारी यांच्या घेराव घालण्यासाठी आलो होतो, परंतु त्या नसल्या कारणाने त्यांच्या खुर्चीला निवेदन देऊन घेराव घातला. आणि यामध्ये त्यानंतर प्राथमिक विभागाचे शिक्षण अधिकारी कैलासजी दातकील साहेब यांनाही स्वतः भेटून याविषयी निवेदन देऊन चर्चा केली आणि लवकरच हा निर्णय ते मार्गी लावतील असं त्यांनी सांगितलं.
जे दोन शाळा आहेत, तुमचं जे पर्टिक्युलर ज्यांच्याबद्दल तक्रार आहे तर आम्ही ऑलरेडी पत्र काढलेलं आहे. या संदर्भामध्ये त्यांची पण चौकशी करू आणि त्यांना सुद्धा नियमाप्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे जी वेळ दिलेली आहे त्याप्रमाणे शाळा भरवण्यास आम्ही आमच्याकडून त्यांना सूचना नक्की देऊ.
मॅडम आज सुट्टीवर कसं काय आज?
मॅडम आजारी असं कळालेलं आहे, त्यांची सुट्टी आहे आज.
कळालेलं आहे.
काही त्यांनी वगैरे अर्ज दिला का मी सुट्टीवर चालले का काय?
मला नाही सांगता येणार ते.
नेहमीच असतात का सुट्टी?
आठवड्याचा पहिला दिवस सोमवार आहे आज.
आज आठवड्यातून पहिल्या दिवस सोमवारी ना अचानक मॅडम सुट्टीवर गेले.
मी आहे ना इथं, मी आहे, तुम्ही मला निवेदन द्या ना. मी आहे, तुम्ही माझ्यासमोर मांडा ना, तुम्हाला काय म्हणणं आहे ते.
निवेदन तर दिलं आम्ही.
मी आहे, माझ्यासमोर मांडा, मी तुम्हाला उत्तर देतो ना त्याची.
जे मांडलं निवेदन दिलं, सांगितलं, तुम्ही उत्तर दिलं, पण इथून पुढं त्या शाळेवर कारवाई झाली पाहिजे. गोल्डन जुबली शाळा, किड्स कॅम्ब्रिज शाळा, त्याचबरोबर अनेक शाळा आहेत.
त्या तुम्ही दोन शाळा ज्या सांगितलेल्या आहेत त्या शाळांना आजच्या आज आम्ही आमच्या यंत्रणेमार्फत सूचना देऊ
पोद्दार शाळा,
तुमचे
आणि त्याचा पाठपुरावाही
किड कॅम्ब्रिज शाळा
पोद्दार पण, पोद्दार, सेंट मेरी.
करू.
किड कॅम्ब्रिज शाळेची मान्यता औरंगाबादची, ती जालन्यात चालू चालू होती. याकडे तुमचं दुर्लक्ष लक्ष देणार का तुम्ही किड कॅम्ब्रिज शाळा?
तशी तक्रार प्राप्त झाली तर त्याची चौकशी करू.
आलेली आपल्याकडे आलेली तक्रार.
हां, मला मला त्याची प्रत द्या, आम्ही त्याची चौकशी करू.
आणि ते शहागडचं एक प्रकरण आहे, त्या मुलांना मारहाण झाली तिथले, ते खेडेकर मुख्याध्यापक विरोध ते.
ते जिल्हा परिषद प्रशाला आहे ती, त्याचं प्राथमिक विभागाकडे आस्थापना आहे, त्या संदर्भात त्यांची पण त्याच्या संदर्भात कारवाई चालू असेल.
हम्म. अच्छा.
किड्स कॅम्ब्रिजचा अहवाल सुद्धा आपल्याकडे आलेला आहे साहेब, की ह्या शाळेने बाबा जे काय आहे हिची यांनी ट्रान्सफर केलेली आहे शाळा, किड्स कॅम्ब्रिज शाळा जी डबल जिन भागामध्ये चालल्या जाते.
तर या शाळेवरती आपण कारवाई आपल्याकडे अहवाल आहे.
डबल जिनमध्ये चालवली जाते.
डबल जेन गांधी चमन तिथं किड्स कॅम्ब्रिज चालवल्या जाते.
हो.
त्यांचं असं पत्र आहे की आमची शाळा आपल्या विभागात आलेलं आहे पत्र, आपण चौकशी सुद्धा झालेली आहे आपल्या मार्फत की ही शाळा ट्रान्सफर झालेली आहे.
हां.
ट्रान्सफर झालेली असताना सुद्धा ती शाळा कसं काय चालल्या जाते?
नाही नाही, शाळा ट्रान्सफर नाही झाली.
त्यांचा तसा अहवाल आहे सर, मी अहवाल दाखवतो आपल्याला, अहवाल दाखवतो.
शाळा ट्रान्सफर नाही झाली. मला तुम्ही अहवाल दाखवा, म्हणजे त्याप्रमाणे आपण त्यांना पत्र देऊ.
परवा हेरिंग पण येतं आपल्याकडे.
परवा हेरिंग आहे आमची, त्याच प्रकरणात हेरिंग आहे.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
हो हो.
सर, आपलं नाव काय म्हणले?
विपुल भागवत, उपशिक्षणाधिकारी.
विपुल भागवत, गाव? शिक्षण अधिकारी.